वाजीव की हलगी, उधळ की गुलाल, फटाक्यांच्या आतषबाजीत पेढे वाटपाने विजयाचा गोडवा आनंदोत्सव साजरा. नगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणूक निकालानंतर जिल्हाभरात गुलालाचे वादळ उठले. विजयी उमेदवार, नेते आणि कार्यकर्ते गुलालात न्हावून निघाले. सर्वत्र जल्लोषात मिरवणुका निघाल्या. निवडणुकीच्या निकालानंतर मिरवणुका काढण्यास पोलिसांनी मनाई केली होती आणि त्याला न जुमानता कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे दिसून आले. तब्बल 3 ते 4 वर्षांच्या खंडानंतर निवडणुकीचे मैदान कार्यकर्त्यांचा उत्साह आवरण्यापलीकडे होता. 2 डिसेंबर रोजी मतदानानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मतमोजणी आणि विजयाचा जल्लोष साजरा करण्याचे कार्यकर्त्यांचे नियोजन होते. पण मतमोजणी अचानकपणे 21 डिसेंबरपर्यंत लांबणीवर पडल्याने उत्साहाला आवर घालावा लागला. विजयाची खात्री असलेल्या उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी शनिवारपासूनच जल्लोषाची तयारी केली. त्याचे प्रतिबिंब रविवारी दुपारपासूनच जिल्हाभरात दिसून आले. काही ठिकाणी हुल्लडबाजांवर पोलिसांनी कठोर कारवाई केल्याचा प्रकार दिसून येतो आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.